F S I समस्येबाबत जेव्हा आपल्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठीची भौतिक परिस्थिती तयार होते तेव्हा माणूस बदलांची अपेक्षा धरतो आणि ते बदल नजरेच्या टप्प्यात आले की अन्यायांचा फडशा पाडून ते बदल मार्गी लावतोच. P M R D A, ring road, M I D C किंवा अन्य कोणत्याही कारणांसाठी शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेऊ शकते. त्यामधील निम्मी जागा पी एम आर डी एकडे राहते, तर उरलेल्या निम्म्या जमिनीवर प्लॉटिंग करून ते प्लॉट शेतकऱ्यांना दिले जातात. या प्लॉटिंगवर शेतकरी बांधकाम करू शकतात. त्यासाठी ते डेव्हलपरची किंवा बिल्डरची मदत घेतात. पी एम आर डी एच्या नियमानुसार शेतकऱ्यांच्या हातात असलेल्या जमिनीच्या अडीच पट एफ एस आय आम्ही देऊ असं आश्वासन पी एम आर डी एनं शेतकऱ्यांना दिलेलं आहे. मात्र आजवर कोणत्या प्लॉटला किती एफ एस आय दिला गेला किंवा कोणत्याही एका प्लॉटच्या एफ एस आय कन्झम्पशनची माहिती पी एम आर डी एनं घेतल्याचं आपल्याला दिसत नाही. आणि पी एम आर डी एकडून हातात आलेल्या संपूर्ण प्लॉट इतकं बांधकाम आपण करू शकतो की नाही याबाबत कोणतीही शाश्वती शेतकऱ्याला पी एम आर डी एकडून मिळालेली नाही. एम एस डी एची अशी मागणी आहे की बांधकामाच्या जागेच्या खात्रीसाठी पी एम आर डी एनं शेतकऱ्यांच्या ताब्यात प्लॉट देतानाच त्या नकाशावर ठराविक ठिकाणी प्लॉट नंबर आणि त्याला किती एफ एस आय मिळू शकतो, थोडक्यात तो किती बांधकाम त्या प्लॉटवर करू शकतो हे स्पष्टपणे लिहून द्यावे. यातून शेतकऱ्यांचा विश्वास वाढीला लागेल आणि त्यांचे पुढील व्यवहार सुरळीत पार पडतील. जमीन घेणाऱ्या डेव्हलपरला खात्री राहील आणि बांधकाम केल्यानंतर कोणतंही गंडांतर शासनाकडून त्यावर येणार नाही. थोडक्यात शासकीय कागदपत्रांमध्ये जास्तीत जास्त पारदर्शकता यावी यासाठी एम एस डी एनं मोठ्या आक्रमकपणे हा पुढाकार घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या अडकलेल्या जमिनी, थांबलेले व्यवहार, ते अडवणारे जाचक कायदे, अधिकाऱ्यांची मनमानी या सर्व गोष्टींना चाप लावण्याचा एम एस डी एचा मनोदय आहे. सामान्य जनतेची आणि शेतकऱ्यांची ही अफाट शक्ती शासनाला दाखवून देण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत. आजपासून या प्रशासकीय क्रांतीची सुरुवात झाली असं समजूया आणि आपल्या हक्कांसाठी एम एस डी एला पाठिंबा दर्शवूया.